Makar rashi 17 ते 23 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Makar rashi वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. या आठवड्यात बुध तूळ राशीत प्रवेश करेल, जिथे शुक्र आधीच उपस्थित आहे. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योगासह मालव्य राजयोग निर्माण होईल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Makar राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कठोर परिश्रम आणि समर्पणासाठी फलदायी ठरेल. कामात यश आणि वरिष्ठांकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, विशेषतः गुंतवणुकीतून. कुटुंबात शांती राहील, आरोग्य सामान्य राहील, परंतु नियमित दिनचर्या राखणे फायदेशीर ठरेल. कमी जबाबदारी, चांगली कामगिरी. जुन्या ओझ्यांना निरोप द्या आणि तुमच्या दोन मुख्य ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या टीमशी मोकळेपणाने संवाद साधा आणि मदत मागा. आर्थिकदृष्ट्या थोडीशी सुधारणा केल्यास खूप आराम मिळेल. प्रेमासाठी वेळ काढा, कठोरपणाचा नाही तर सौम्यतेचा सराव करा. आठवड्याच्या शेवटी स्वच्छता, विश्रांती आणि पौष्टिक अन्नाने स्वतःला रिचार्ज करा. Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सौम्य आणि ज्ञानी राहील. हा आठवडा चांगला राहील. व्यवसायात नवीन यश आणि प्रगती मिळेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला जुन्या सवयी सोडून नवीन सवयी स्वीकारण्याचा सल्ला दिला जातो. या आठवड्यात तुमचे वरिष्ठ तुमच्या क्षमता आणि प्रतिभेची चाचणी घेऊ शकतात आणि तुम्हाला नवीन कामे सोपवू शकतात. Makar rashi, तुमच्यात एक योद्धा वृत्ती आहे. यावर्षी तुम्ही तुमचे जीवन जगू शकला आहात आणि पातळी गाठू शकला आहात. लक्षणीय सुधारणा करण्यासाठी काय करावे लागते हे तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही भीतींना तोंड देण्यास आणि बलवान होण्यासाठी कठोर परिश्रम करण्यास घाबरत नाही. बुध वक्रीसह धनुराशीत प्रवेश करणारा सूर्य चिंतांवर प्रकाश टाकत आहे आणि त्यांचा तुमच्यावर कोणताही ताबा नाही, त्यांना सोडा. तीन कांडी हे प्रगती आणि प्रगतीचे सकारात्मक प्रतीक आहे. म्हणून जर तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल अशी आशा असेल तर आशावादी राहा. ते तुमच्याकडे येत आहे आणि वृश्चिक राशीतील अमावस्येने तुमचे नेटवर्क सक्रिय केल्यानंतर लवकरच नवीन मित्र येऊ शकतात. हा आठवडा तुमच्यासाठी खूप सामाजिक आहे. वृश्चिक अमावस्या शुक्राशी जोडली जात असल्याने तुमचा करिश्मा वाढवेल, ज्यामुळे तुम्हाला हवा असलेला आत्मविश्वास वाढेल. या आठवड्यातील भव्य अमावस्या तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक असलेला पुनर्संचयित करणार आहे. तुमच्या कामांचे आणि जबाबदाऱ्यांचे विश्लेषण करा. जर तुम्ही पूर्ण वेगाने पुढे जात असाल तर ही अमावस्या तुम्हाला बळ देईल आणि वेळोवेळी स्वतःवर लक्ष केंद्रित करणे का महत्त्वाचे आहे हे दाखवेल. आठवड्याच्या शेवटी चंद्र तुमच्या राशीत उगवतो. गुरुग्रहाच्या विरुद्ध असल्याने हे संक्रमण तुम्हाला एक चांगले मित्र कसे बनायचे आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांना मदत कशी करायची हे दाखवत आहे, ज्यांना मदतीची गरज आहे.
Makar राशीसाठी हा आठवडा तुमच्यासाठी यशाचा असू शकतो. तुमच्याकडे तुमच्या जीवनात बदल करण्याचा आत्मविश्वास आणि दृढनिश्चय असेल. यामुळे तुम्हाला काही वेळात चांगल्या गोष्टी साध्य करण्यास मदत होऊ शकते. Makar rashi वरवर पाहता सर्व काही शांत दिसत असले तरी तुम्ही महत्त्वाच्या बदलांच्या उंबरठ्यावर उभे आहात. हा आठवडा नियोजन करण्यासाठी आणि शांतपणे तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी योग्य आहे. लक्ष वेधले नसतानाही तुम्हाला लक्षात येईल. वैयक्तिक बाबींमध्ये परिपक्वता, आत्मविश्वास आणि तुम्ही आता तुमच्या जीवनाची लय निश्चित करत आहात अशी भावना. तुम्ही टीमवर्क आणि भविष्यातील नियोजनावर लक्ष केंद्रित कराल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल. एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या घेणे टाळा. नातेसंबंधांमध्ये कृतीतून काळजी घेणे हे शब्दांपेक्षा जास्त बोलके असेल. आर्थिक स्थिरता हळूहळू सुधारते. करिअर, दीर्घकालीन ध्येये आणि जबाबदाऱ्या लक्ष केंद्रित करतील. आपली लक्ष केंद्रित करण्याची क्षमता बळकट होते. त्यामुळे आपल्याला भविष्याबद्दल धोरणात्मक निर्णय घेण्यास मदत होते. आपण आपल्या कामाच्या जीवनात ओळख मिळवू शकतो किंवा आत्मविश्वासाने नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये पाऊल ठेवू शकतो. तरीही स्वतःवर जास्त ओझे न टाकणे महत्त्वाचे आहे. विश्रांती ही प्रगती इतकीच आवश्यक आहे. खरे यश केवळ शिखरावर पोहोचण्यातच नाही, तर चढाई करताना शांतता राखण्यात आहे. Makar rashi या आठवड्यात तुम्ही कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या किंवा समस्याग्रस्त नातेसंबंधांवर सर्वोत्तम उपाय शोधाल आणि त्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील किंवा तुमच्या सहकाऱ्यांची मानसिकता किंवा चारित्र्य विचारात घ्यावे लागेल. तुमच्या नवीन ओळखी तुमच्यासाठी मानसिक, भावनिकदृष्ट्या खूप ओझे असतील. या आठवड्यात तुमच्या जुन्या मैत्रीवर आणि तुम्हाला विश्वास असलेल्या लोकांशी असलेल्या ओळखीवर अधिक अवलंबून राहा, जे निष्ठावंत किंवा चांगले व्यावसायिक आहेत. सर्वसाधारणपणे तुमच्या पुढे एक तणावपूर्ण आठवडा आहे आणि याचा तुमच्या भावनिक स्थितीवर परिणाम होईल. तुम्ही चिंताग्रस्त, संवेदनशील, संशयास्पद, रागीट असाल. इतर लोकांवर अशा कृतींचा भार न टाकता स्वतःमध्ये अशा अवस्थांचा अनुभव घ्या ज्या तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. तुमच्या स्वतःच्या भावनांना प्राधान्य देऊन हा आठवडा वाया घालवू नये, कारण या 7 दिवसात तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील किंवा तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू करावे लागेल. या आठवड्यात तुम्हाला मिळणाऱ्या ऑफर किंवा आमंत्रणे नाकारू नका. अशा कृती तुमच्या बाजूने नसतील. तुमच्या सहकाऱ्यांच्या किंवा क्लायंटच्या वर्तुळातील एखाद्या व्यक्तीच्या दुर्भावनापूर्ण कृती उघड केल्याने तुम्हाला दिसून येईल की तुम्ही अजूनही तुमच्या सभोवतालच्या लोकांबद्दल चुकीचा निर्णय घेऊ शकता. या आठवड्यात तुमच्या मित्रांच्या कृतींमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल, तसे त्यांना अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेण्याची संधी मिळेल. एखादी अप्रिय बातमी तुम्हाला त्या वास्तवात परत आणेल ज्यापासून तुम्ही कधीकधी पळून जाण्याचा प्रयत्न करता. Makar rashi 17 नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा आठवडा लवचिकता आणि दृढनिश्चयावर प्रकाश टाकतो. शनी तुमच्या राशीवर प्रभाव पाडत असल्याने यशस्वी निकालांसाठी आता धोरणात्मक नियोजनासह व्यावसायिक आव्हानांना तोंड द्या. आर्थिक बाबींमध्ये परिश्रम आवश्यक आहेत.
स्थिरता मिळवण्यासाठी खर्चाचा आढावा घ्या. तुमच्या व्यावहारिक दृष्टिकोनाचा फायदा वैयक्तिक नातेसंबंधांना होतो. विश्वास मजबूत होतो. भावनिक बंधांना जोपासण्यासाठी खुल्या संवादाला प्रोत्साहन द्या. आठवड्याच्या मध्यभागी अनपेक्षित अंतर्दृष्टी दीर्घकालीन समस्यांवर उपाय देऊ शकतात. सर्जनशील प्रयत्न तुमच्या पद्धतशीर स्वभावाशी सुसंगत असतात. संरचित कलात्मक प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याचा विचार करा. अनिश्चिततेचा मार्ग काढण्यासाठी आणि एकूणच समाधानकारक आठवडा साध्य करण्यासाठी त्यांचा वापर करून संयम आणि आशावाद जोपासा. Makar rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 10 असेल आणि भाग्यवान रंग हा राखाडी असेल. आणि या आठवड्याचा संदेश आहे की स्थिरता ही खरी यश आहे. एकंदरीत पाहता Makar राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.